रील्स पण बाकी तुमच्या दोघांच्या कमाल असतात आणि सोशल मीडियावर भयंकर आवडतात त्या प्रेक्षकांना.
भयंकर.
<laughs> त्या खूप आवडतात. हे बघ, आता हे मास्टर मध्ये जर का त्यांनी असं केलं तर हसायला नाही येणार का? मग गेले 5 मिनिटं, गेले 10 मिनिटं.
हसा तिकडेच. मग तो माझा वाव पण ना.
मी काय करतोय? वन टेकच करतोय डायरेक्ट.
वन टेक करतोस तू?
आमचे 5 टेक झाल्यानंतर पण आमचा editor, Rohit sir one take ना, वन टेक ओके
Shiv शिकार की
वन take ना, ओके.
ना?
हा,
हे ते शिव शिकार की मग ते दिवस होत आहे.
तू टेकून बसलायस बाळा ऑलरेडी.
नको बाळा, तू छान बसलायस आणि तसाच बसायचा थोडा वेळ.
थोडा वेळ.
रील बनवताना पण ना काय होतं, मी अजिबातच रील, तुम्हालाही माहिती असेल, मी या आधी याच्यासोबतचे रील झाले तर या आधी कुठल्याच प्रकारच्या रील नाही आहेत.
हा. हम्म. नाही केलंस. हा.
मला ते जमतच नाही.
हा.
म्हणजे मला ते लावून त्याच्याशी मॅच वगैरे करणं, लिपसिंग, हे मला आणि मला जमणारही नाही.
हम्म.
पण हा किंवा बाकी सगळे लोक मागे लागले ना तर मग असं होतं की आपण करूया.
हम्म.
पण मग त्यात तू बघितलं असेल तर मी अगदी माझा पार्ट छोटा असलेला <laughs> रील घेते.
हम्म.
ओय, दोघांचा बाप पण मोठाच असतो.
म्हणजे नाही नाही, माझा छोटा असतो आणि जे मला खूप आवडतं.
हम्म.
सो माझं असं म्हणणं आहे की तू खूप बोल आणि तू खूप ते काहीतरी कुठला होता रे तो, अरे मैं तुम्हारा नाम भूल गया, त्यात माझं फक्त ते एकच वाक्य शब्द होता तो.
हम्म. हा, ते मस्त होता. हा,
सो मी ते म्हटलं चलो मी हे करेन, हा मणीला.
मणिलाल. हा, मणिलाल.
सो मी म्हटलं ते करूया आणि ते पण लोकांना खूप आवडलं. त्यात ऍक्च्युली सगळं त्याचं होतं एक्सप्रेशन आणि काय काय त्यांनी.
हम्म. ते रील साठी हा वन टेक आर्टिस्ट असेल ना? रील साठी वन टेक आर्टिस्ट.
कमाल आहे तो, कमाल.
काय रे?
मी हे हे ते काय ते म्हणतात ना, डान्स, सगळ्यांना डान्सच शिकवतोय बोलतो मी.
हम्म.
काय काय
पप्पा मला डान्स शिकवतात ना, पप्पा मला डान्स कधी शिकवत नाही, मी त्यांना डान्स शिकवतोय.
हा
तो डान्स शिकवतो पप्पांना असं तो आता म्हणाला.
हा नाही, पण त्याचे बाबा पण अगं त्याच्याकडनं इतकं काय काय छान छान करून घेतात ना. म्हणजे मी
हा.
मी करतोय पप्पा, पप्पा उलट शिकवतोय, पप्पा नंतर मला शिकवतात.
बरं बरं, पण हे असं नाही, ज्याचं क्रेडिट त्याला दिलंच पाहिजे. तू म्हणलं पाहिजे की माझे मम्मी पप्पा मला खूप छान शिकवतात.
बरं आता म्हणतो माझ्या मम्मी पप्पा मला खूप छान शिकवतात.
वा वा, कमाल. टेक टू ओके करूयात आपण तुझा हा.